रडीचा डाव खेळायला सुरुवात तुम्ही केलेली आहे. आगे आगे देखो होता है क्या, आगे आगे देखो होता है क्या. हे काय आम्हाला कळत नाही काय? मगाशी बच्चूभाऊनी सांगितलं तसं, अरे 10 शेतकरी दररोज आत्महत्या करतायत, चिखलात लोळून लोळ आत्महत्या करताय, त्यावेळी या न्यायव्यवस्थेचे डोळे फुटले होते का? या न्यायव्यवस्थेच्या हाताला लकवा मारला होता का? का सुमोटो याची दखल न्यायालयाने घेतली नाही? आम्हाला काही अधिकार आहे, कारण संविधानानं न्यायव्यवस्थेला जसा अधिकार दिलेला आहे तसा आम्हाला सुद्धा या देशाचे नागरिक म्हणून काही प्रश्न विचारायचा अधिकार दिलेला आहे. भलेही न्यायालयाचा अपमान केला म्हणून आमच्यावर तुम्ही गुन्हे दाखल कराल, पण मी तुमच्या अंतरात्म्याला विचारतो, कधीतरी एकदा शेवटचा श्वास घेत असताना या ऑर्डरवर सही करताना तुमचे हात थरथरले नाहीत काय, हा प्रश्न विचारा. अरे कोण आहे ती माणसं? गरीब माणसं, सरकारच्या धोरणामुळं शेती पोटात आलेली ही माणसं आहेत. यांच्या नादानपणामुळं नव्हे, यांच्या आळशीपणामुळं नव्हे, सरकारच्या धोरणामुळं सोयाबीन स्वस्तात विकावा लागला, सरकारच्या धोरणामुळं कांदा स्वस्तात विकावा लागला, सरकारच्या धोरणामुळं कापूस स्वस्तात विकावा लागला, सरकारच्या धोरणामुळं शेतीमाल स्वस्तात विकायला लागला आणि म्हणून तो आज कर्जाच्या खाईत सापडलेला आहे. त्या कर्जात रुतलेल्या शेतकऱ्याला अशा पद्धतीनं कायद्याचा वरवंटा फिरवून तुम्ही जर का नेस्तनाबूत करणार असाल तर खरोखरच हा देश कायद्यानं चाललेला आहे का कायद्या या प्रश्नानं चाललेला आहे, हा प्रश्न माझ्यासारख्या एका सामान्य माणसाच्या मनामध्ये निर्माण झालेला.